Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. विद्या मंदिर शाळेची जखमी वाघीण साक्षी तराळ 50 किलो वजन गटात मुलीमध्ये जिल्ह्यात प्रथम, राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. विद्यामंदिर मौजे वडगावची विद्यार्थिनी साक्षी विनोद तराळ हिने कुस्तीमध्ये जिल्हास्तरीय 50 किलो वजन गटात प्रथम क्रमांक मिळवला. त्यामुळे तिची राज्यस्तरावर निवड झाली आहे. कोल्हापूर जिल्हास्तरीय अध्यक्ष चषक क्रीडा स्पर्धा 2023साठी सदरची निवड झाली असून सदरची कुस्ती स्पर्धा दिनांक 17 ते 19 अशी शिंगणापूर चंबुखडे येथे चालू आहे. तर अजून काही वैयक्तिक स्पर्धा बाकी आहेत. ही जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा देखील खेळादरम्यान या जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेत देखील खेळादरम्यान दोन वेळा जखमी होऊन साक्षीने 50 किलो वजन गटात प्रतिस्पर्ध्यावर मात करत प्रथम क्रमांक पटकावला व तिची आता महाराष्ट्र राज्य स्तरावर निवड झाली आहे. तिच्या या यशाच्या श्रेय शाळेच्या दृष्टीने व मौजे वडगावच्या दृष्टीने अभिमानाचे व कौतुकाचे आहे. निकाल समजल्यापासून साक्षीचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या निवडीसाठी तिला शाळा प्रभारी मुख्याध्यापिका सायली चव्हाण, विभागीय क्रीडा शिक्षक योगेश पाकले, क्रीडा शिक्षक देवदत्त कुंभार, फिरोज मुल्ला, वर्ग शिक्षिका सविता कांबळे, रिजवाना शेख, वडील विनोद तराळ यांचे मार्गदर्शन लाभले. साक्षीचे मौजे वडगाव ग्रामस्थ व PK सामाजिक सेवा ग्रुपकडून हार्दिक स्वागत. चला तर मग पाहूया खेळादरम्यान साक्षीचा दोन वेळ पायाला त्रास होऊनही 50 किलो वजनी गटात प्रथम क्रमांक.